नमस्कार. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे म्हणजे P M R D ने सेक्टर नंबर तीस बत्तीस येथे जी सोडत प्रक्रिया झाली होती आणि तेथील पा-, पात्र अर्जदारांना आता ई रजिस्ट्रेशनची प्रोसेस जी आहे ती, अ, P M R D ने सुरू केलेली आहे. याबाबतचा व्हिडिओ आपण कालच शेअर केला होता आपल्या चॅनलवरती. ठीक आहे, त्यानुसार आता त्यांनी ई रजिस्ट्रेशन सुरुवात केलेली आहे, तर त्याबाबतची आपण सविस्तर माहिती इथं घेणार आहोत. हे त्यांचं सूचना पत्र आहे. ठीक आहे, विषय बघा इथं पेठ क्रमांक तीस बत्तीस येथील गृह प्रकल्पांच्या एल I G व ई डब्ल्यू एस गटातील सदनिकांचे ई रजिस्ट्रेशन करण्याबाबत. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण कार्यालयाच्या पेठ क्रमांक तीस बत्तीस येथील गृह योजनेच्या एल I G व ई डब्ल्यू एस गटातील सदनिकांची लॉटरी पद्धतीने विक्री करण्यात येत आहे. ज्या पात्र लाभार्थ्यांनी सदनिकांची नव्वद टक्के रक्कम भरली आहे अशा लाभार्थ्यांनी दहा टक्के रक्कमेचा भरणा करावा. त्यासाठी लॉग इन वर सुविधा उपलब्ध करून देण्यात येत देण्यात आली आहे. आता सा-, सदर सूचना पत्राद्वारे नोंदणीची प्रक्रिया सुरू करण्याबाबतची कार्यवाही सुरू करण्यात येत आहे. ज्यांनी नव्वद टक्के केलेलं आहे त्यांचं दहा टक्के पेमेंट ज्यांचं राहिल्या, राहिलेलं आहे त्यांनी ते करायचं आहे. म्हणजे शंभर टक्के तुम्हाला पेमेंट करणं गरजेचं आहे. आणि ही सगळी जी प्रोसेस आहे ती ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला करायची आहे, म्हणजे पेमेंटची. ठीक आहे, तर ते आपण बघू आता पुढं. नोंदणीची प्रक्रिया कुठं करायची बघा. नोंदणीची प्रक्रिया पेठ क्रमांक चोवीस टिळक चौक संत तुकाराम व्यापार संकुल समोर निगडी पुणे एक्केचाळीस दहा चव्वेचाळीस येथील कार्यालयात ऑनलाईन पद्धतीने सुरू करण्यात येणार आहे. बघा हे Location आहे, तिथे जायचं आहे. जे निगडीचा मेन बस स्टॉप आहे ना तिथंच आहे क्षेत्रीय कार्यालयाच्या तिथं. <clears throat> दुसरं बघा, नोंदणीसाठी पात्र लाभार्थ्यांना सदनिकेचे प्रस्तावित नोंदणीस येण्यापूर्वी किमान चार दिवस आधी खालील सर्व रक्कम फक्त पोर्टलवर ऑनलाईन प्रणालीद्वारेच भरणे करणे बंधनकारक राहील. हे ऑनलाईन पद्धतीनेच पेमेंट करायचं आहे. ठीक आहे, पोर्टलवरील ऑनलाईन प्रणाली व्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रकारे भरणा स्वीकारला जाणार नाही. सर्व रक्कम केल्यानंतर ई नोंदणी करण्याकरिता अपॉइंटमेंट निश्चित करता येईल. तुम्हाला पहिलं पेमेंट करायचं, त्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायची असते त्यांची, आणि पेमेंट केल्याच्या नंतरच तुम्हाला अपॉइंटमेंट घेता येणार आहे. अंतिम वाटपत्रामध्ये दर्शवलेल्या हप्त्यांचा शंभर टक्के भरणा रक्कम. तात्पुरते वाटपत्र व अंतिम वाटपत्रात नमूद केलेल्या रकमांचे हप्ते भरण्याकरिता झालेल्या विलंबाच्या कालावधीसाठी आठ टक्के वार्षिक दराने लाभार्थ्याच्या पोर्टलवर नमूद दिसणारी दंडनीय व्याजाची रक्कम. जर तुम्ही जर तुम्ही हप्ते भरणा विलंब केला तर तुम्हाला त्याचा दंड पण आकारलेला आहे. तर आता बघा त्यांनी काय काय तपशील दिलेला आहे तो पाहूया आपण. खर्चाचा तपशील, चार्जेस, इथं ई डब्ल्यू एस म्हणजे वन आर के जो होता ते L I G one B H K त्याचा हा कॉलम आहे. ठीक आहे, तुम्ही इथं बघू शकता स्टॅम्प ड्युटी शुल्क दस्तात नमूद मोबदला व बाजार मूल्य दोन दोन्हीपैकी जी मोठी असलेली त्यावरती स्टॅम्प ड्युटी शुल्क आकारले जाते. कन्सिडरेशन अमाऊंट, ठीक आहे, ही जी आहे ती बेसिक कॉस्ट आहे अठरा लाख ऐंशी हजार वन आर के ची आणि ही जी आहे पंचवीस लाख सत्तेचाळीस हजार जी आहे ती वन बी एच के ची आहे. तर आपण पहिलं ई डब्ल्यू एस साठी बघा स्टॅम्प ड्युटी आहे पाच टक्के म्हणजे अठरा लाख ऐंशी हजार आठशे चोवीसच्या पाच टक्के चौऱ्याण्णव हजार बेचाळीस रुपये. ठीक आहे, आणि वन बी एच के साठी पाच टक्के म्हणजे पंच पंचवीस हजार सॉरी पंचवीस लाख सत्तेचाळीस हजार आठशे नऊ ह्याची पाच टक्के जी आहे एक लाख सत्तावीस हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये. ठीक आहे, ही स्टॅम्प ड्युटी आहे. L B T charges one percent जो आहे अठरा हजार आठशे नऊ, वन बी एच के साठी आहे पंचवीस हजार चारशे एकोणऐंशी. मेट्रो सेस पण आहे इथं एक टक्के, वन आर के साठी आहे अठरा हजार आठशे नऊ, वन बी एच के साठी आहे पंचवीस हजार चारशे एकोणऐंशी. ई रजिस्ट्रेशन चार्जेस आहे वन पर्सेंट, बघा अठरा हजारच्या आसपास आहे ई डब्ल्यू एस साठी आणि एल I G साठी आहे पंचवीस हजारच्या आसपास. ऑपरेशन आणि मेंटेनन्स चार्जेस बघा किती घेतलाय, बत्तीस हजार दोनशे, दोघांसाठी सेमच आहे. सदनिका विक्री करारनामा दस्त हाताने शुल्क एक हजार, दोघांसाठी सेमच आहे. नोंद नोंदणीसाठी आवश्यक सुविधा शुल्क जे आहे ते पाच हजार नऊशे जी एस टी सह आहे, दोघांसाठी सेमच आहे. टोटल जो वन आर के आहे ई डब्ल्यू एस चा एक लाख एकोणनव्वद हजार पाचशे एकोणसत्तर रुपये आहे, जवळपास दोन लाख रुपये आपण इथे पकडूया. आणि वन बी एच के साठी आहे दोन लाख बेचाळीस हजार नऊशे अठ्ठावीस, म्हणजे अडीच लाख रुपयाच्या जवळपास ही किंमत आहे तुम्हाला एक्स्ट्राच्या पडलेली आहे. ठीक आहे, आता आपण बघूया, उपरोक्त सर्व शुल्क ऑनलाईन पद्धतीने जमा करायचं आहे. हे नोट करूनच घ्या, ऑनलाईनच भरायचे आहे तुम्हाला सर्व पैसे, म्हणजे तुमचे शंभर टक्के जी रक्कम आहे ती सुद्धा आणि बाकीची सुद्धा. उपरोक्त सर्व शुल्क म्हणजे हे सगळं हे शुल्क सुद्धा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरायचं आहे. आता नोंदणीसाठी लाभार्थी ॲप्लिकंट व सह सहलाभार्थी को ॲप्लिकंट या दोघांनी हजर राहून त्यांनी दोघांचेही खालील मूळ दोघांचेही खालील मूळ पुरावे आणणे बंधनकारक आहे. ठीक आहे, दोघांना जायचं आहे ॲप्लिकंट आणि तुमच्या को ॲप्लिकंट. ठीक आहे, त्या त्याचा आधार कार्ड, दोघांचेही आधार card, pan card, O T P साठी आधार कार्ड लिंक असलेला मोबाईल हँडसेट, मोबाईलचा जा आणि तोच मोबाईल नंबर न्यायचा आहे ज्याला आधार कार्ड लिंक आहे. ठीक आहे, तिथे व्हेरिफिकेशनसाठी लागणार आहे, ई रजिस्ट्रेशनसाठी. म्हणजे ज्या लाभार्थ्यांनी या कार्यालयाच्या ना हरकत दाखला आधारे कर्ज घेतले आहे त्यांना नोंदणीकृत दस्त आर्टिकल ऑफ ॲग्रीमेंट नोंदणीनंतर संबंधित बँक वित्तीय संस्थेला सुपूर्द करून लाभार्थ्यांना प्रत ऑनलाईन उपलब्ध करून दे देण्यात येईल. नंतर अपिहा अपहा अपरिहार्य कारणास्तव लाभार्थी हे नोंदणीसाठी येऊ शकले नाहीत तर अशा लाभार्थ्यांना नव्याने नोंदणीसाठी अलिहिदा कळवण्यात येईल. <clears throat> लाभार्थ्यांच्या वैयक्तिक नोंदणीनंतर सदनिकेचा ताबा देण्याची कार्यवाही करण्यात येईल. तुम्ही रजिस्ट्रेशनला जाताना ही कागदपत्र घेऊन जावा, हे तुम्ही हायलाइट करतो. ठीक आहे. नंतर लाभार्थी वैयक्तिक नोंदणीनंतर सदनिकेचा ताबा देण्याची कार्यवाही करण्यात येईल. तुमची नोंदणी झाल्याच्या नंतर लगेच ताबा पण देणार ते. रा राखीव प्रवर्गातील पात्र झालेल्या लाभार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र नोंदणीपूर्वी सादर करणे अनिवार्य आहे. तुम्ही जर आरक्षित प्रवर्गात केला असेल तर तुम्हाला हे द्यावं लागतं बरं का, जात पडताळणी प्रमाणपत्र. कारण ह्याच्यामध्ये काय होतं, आता एक लाभार्थी होते, त्यांनी दहा टक्के रक्कम भरली, त्यांना कॅटेगरीमधूनच अर्ज लागला होता, परंतु त्यांना ते कास्ट व्हॅलिडिटी मागितलं आणि त्यांचं कास्ट व्हॅलिडिटी होतं ते कर्नाटकातलं होतं, पण त्यांना इथलंच पाहिजे नाही पी एम आर डीला महाराष्ट्रातलं महाराष्ट्रातलंच, त्याशिवाय ते देत नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांचा ताबा जो आहे तो सुद्धा त्यांना मिळाला नव्हता. ठीक आहे, तर हे इम्पॉर्टंट आहे.
गृहप्रकल्पातील सार्वजनिक बाबींच्या देखभालीच्या खर्चांमध्ये housekeeping, S T P keeping and allied services, परिसर स्वच्छता, मैला शुद्धीकरण प्रकल्प चालविणे तसेच कम्युनिटी कम्युनिटी हॉल, सार्वजनिक ठिकाणचे पथदिवे, वीज बिल तसेच इमारती समूह क्लस्टर करिता सुरक्षा रक्षक पगार इत्यादी खर्च समाविष्ट आहे. तर मेंटेनन्स मध्ये सगळं हे यांचं समाविष्ट केलंय. ठीक आहे. ताबा दिल्यानंतर इमारतीचा सामायिक पाणी व लाईट मीटरचे बिल भरणा करण्याची जबाबदारी संबंधित इमारतीच्या सोसायटी अपेक्स बॉडीची राहील. तसेच सदनिकेचे वैयक्तिक लाईट बिल भरणा करण्याची जबाबदारी संबंधित सदनिका धारकाची धारक यांची राहील. ठीक आहे. ते लाईट बिल वगैरे ते तुम्हाला तुमचं भरायला लागेल. ठीक आहे. लाभार्थ्यां म्हणजे कॉमन जे लाईटीचं बिल वगैरे येतं ना ते तुमचं तुम्हाला भरायचंय, ते काय मेंटेनन्स मध्ये इन्क्लुडेड करून नाही घेतलेलं त्यांनी, ते तुमचं तुम्हाला भरायचंय. लाभार्थ्यांना सदनिकेसाठी वैयक्तिक वीज मीटर कनेक्शन प्राप्त करून घेण्यासाठी कार्यवाही करावी लागणार आहे. याबाबत नोंदणीची नोंदणीची वेळ आवश्यक सूचना निर्गमित करण्यात येतील. तुम्हाला तुमचं मीटर जे वीज मीटर आहे किंवा कनेक्शन जे घ्यायचं आहे तर ते जे ते तुम्हाला तुमचं करावं लागणार आहे आणि ते कधी करायचं आहे ह्या याबाबत तुम्हाला ते कळवतील. ठीक आहे. भोगवटा पत्र भोगवटा पत्रकातील सर्व अटी व शर्ती व प्राधिकरणाने वेळोवेळी दिलेली सूचनांचे पालन करणे सदनिकाधारक यांना बंधनकारक राहील. ठीक आहे. सूचनेमध्ये काही बदल असल्यास अथवा अधिकच्या सूचना वेळोवेळी निर्गमित करण्यात येतील. सहाय्यक आयुक्त, जमीन व मालमत्ता विभाग, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण. तर ही अशी रजिस्ट्रेशनची प्रोसेस आहे. शॉर्ट शॉर्टमध्ये तुम्हाला तुमची सगळी रक्कम भरायची आहे, ती जी बेसिक कॉस्ट आहे ती. त्यानंतर तुम्हाला हे सगळे जे चार्जेस आहे ते सगळे भरायचे आहेत. ठीक आहे. ऑनलाईन पद्धतीनेच भरायचे आहेत. रजिस्ट्रेशनला जाताना तुम्ही आणि तुमचे को ॲप्लिकंट ह्यांचे हे Aadhaar card, PAN card, O T P साठी आधार कार्ड लिंक असलेला मोबाईल हँडसेट घेऊन जायचा आहे. ठीक आहे. जे राखीव असतील त्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी आहे. ठीक आहे. त्याशिवाय ते ताबा देणार नाही.
आणि शिवाय जे तुमचं सामायिक पा-, पाणी आणि लाईट बिल जे असेल ते तुमचं तुम्हाला भरायचं आहे. आणि, अ, वीज मीटरचं कनेक्शन सुद्धा तुमचं तुम्हाला घ्यायचं आहे, त्याबाबतचे ते तुम्हाला कळवतील. तर अशा प्रकारे ही ई रजिस्ट्रेशनची प्रोसेस होती, त्याबाबतची माहिती होती. अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.